श्री विठ्ठल रूक्मिणी मातेचे पुरातन अलंकार गाठवण्याचे काम सुरू असल्याची माहिती कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली.
श्री विठ्ठल रूक्मिणी मातेचे अलंकार आणि अत्युत्कृष्ट व असामान्य कलाकुसरीचे तसंच पुरातन आणि दुर्मिळ आहेत असे अलंकार उत्सवाप्रसंगी स्त्रीस परिधान करण्यात येतात. नवरात्र उत्सवाच्या पूर्वतयारीसाठी श्री विठ्ठल रूक्मिणी मातेचे पुरातन अलंकार गाठवण्याचं काम सुरू करण्यात आलं असल्याची माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली. शिवकालीन, पेशवेकालीन अनेक अमूल्य दागिने श्री विठ्ठल रूक्मिणी मातेस असून यामध्ये श्री विठ्ठला सोन्याचं पैंजण, बाजीराव कंठी, मत्स्य, तोडे, सोवळे, हिऱ्यांचा कंबरपट्टा, बाजूबंद, दंडपेट्या, मणिबंध, सोन्याची राखी, सोन्याच्या मण्यात गुंफलेली माळ, कौस्तुभ मणी, हिरे, पाचोनी गुंफलेली मोत्यांची कंठी, बोरमाळ, मोत्यांच्या माळा, पोतळ्यांच्या माळा, मोहरांच्या माळा, नवरत्नांचा हार, सोन्याचे मुकुट, हिऱ्यांचा मुकुट, सोन्याची शिंदेशाही पगडी, चांदीची काठी, सोन्याची मकर कुंडलं, नील आणि हिरे बसवलेला नाम म्हणजे सोन्याचा गंध असे अनेक प्रकारचे अनमोल अलंकार आहेत. सदरचे अलंकार जतन आणि सुरक्षिततेच्या दृष्टीनं प्रतिवर्षी गाठवण्यात येतात. सदरचं काम नवरात्र उत्सवापूर्वी करण्यात येतं. त्याप्रमाणे यावर्षी सदरचे अलंकार गाठवण्याचं काम सुरू करण्यात आल्याची माहिती कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली.